भाजपचा पहिला नेता ठाण्यात, संकटमोचक सत्ता स्थापनेचा तिढा सोडवणार, हालचालींना वेग. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भाजपाचे संकटमोचक म्हणून ख्याती असलेले ज्येष्ठ नेते गिरीश महाजन महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknathshinde यांच्या भेटीसाठी गेले आहेत. गिरीश महाजन हे eknathshinde यांच्या ठाण्यातील निवासस्थानी गेले आहेत. eknathshinde यांची सध्या प्रकृती बरी नाही, त्यामुळे शिंदे यांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची देखील माहिती समोर येत होती. या सगळ्या घडामोडी दरम्यान आता भाजपचा पहिला नेता eknathshinde यांच्या भेटीसाठी त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी दाखल झाला आहे. शिंदे यांना गेल्या दोन दिवसांपासून बरं नसल्याची माहिती आहे. ते दोन दिवस त्यांच्या साताऱ्यातील दरे गावात मुक्कामी होते. तिथे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घेतले. त्यानंतर ते मुंबईत दाखल झाले आहेत. पण त्यांची प्रकृती पुन्हा खालावल्याने त्यांची शिवसेना नेत्यांसोबतची आजची बैठक पुढे ढकलण्यात आल्याची माहिती आहे. आणि या सर्व घडामोडी दरम्यान गेल्या दोन ते तीन दिवसात एकाही भाजप नेत्याने शिंदेंची भेट घेतली नव्हती. त्यानंतर आज गिरीश महाजन हे भेट घेणारे पहिलेच नेते आहेत. गिरीश महाजन हे eknathshinde यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी शिंदेंच्या ठाण्यातील निवासस्थानी दाखल झाल्याची माहिती आहे. आणि विशेष म्हणजे भाजप नेते devendrafadnavis यांनी eknathshinde यांना फोन करून तब्येतीची चौकशी केल्याची माहिती आहे. डॉक्टरांनी eknathshinde यांना आरामाचा सल्ला दिला आहे. दरम्यान eknathshinde आणि गिरीश महाजन यांच्या भेटीत काही राजकीय विषयांवर चर्चा होते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर काय बैठकी संदर्भात काय चर्चा झाली का? युतीमध्ये कुठेतरी आलबेल दिसून येते.
युतीमध्ये सगळं अलबेल आहे, अतिशय व्यवस्थित आहे, आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत. मला वाटतं दोन दिवसापूर्वीच, तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली, आपल्या समोर सांगितलं, त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळे ज्या सगळ्या काही कंड्या पिकवल्या जातात, अफवा येत आहेत की यांच्यामध्ये कुठेतरी मतांतर आहे, मनभेद आहे, मतभेद आहे, असं कुठेही नाही. एकनाथजी या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे. सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची तब्येत जरा बरी होईल, त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत. शासकीय काय असतील ते करणार, सध्या ते काळजी सरकार म्हणून काळजी मुख्यमंत्री पण आहेत, त्यामुळे ते बैठकी घेतील. आणि आणि ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत सूत्रांकडून आपल्या, तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही.
भाऊ, उद्या बरे होईल असं तुम्ही म्हणताय, उद्या बैठका घेईल.
अपेक्षा शिवसेनेच्या आमदारांची आहे, गृहमंत्रीपद मिळावं अशी शिवसेनेच्या
अडून
माझी या बाबतीमध्ये कुठे चर्चा झाली नाही. हा सगळा वरिष्ठ वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही. कोणती मतं कोणाला पाहिजे, कोणती पदं कोणाला पाहिजे, कोणतं खातं कोणाला पाहिजे, या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही. मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो. त्या संदर्भात काही चर्चा झाली, पण त्यांनी सांगितलं की मी स्पष्ट केलेलं आहे, या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरा मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे.
गिरीश भाऊ, आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणतायत की अ, ही सदिच्छा भेट आहे मात्र आणि अ, ग- गोष्टी पुढे सरकतील उद्यापासनं. अजूनपर्यंत चर्चा पुढे का सरकली नाही? उद्या त्याची तब्येत ठीक होईल असं तुम्ही सांगतायत, नेमकं कुठला औषध उपचार केलाय तुम्ही?
नाही नाही औषधोपचार नाही, पण आज उद्या तेच मला म्हणलंय की उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे, मी ती बैठक घेणार आहे. त्यांनी असं सांगितलं मला, म्हणून तब्येत आता त्यांची चांगली आहे, चांगली होईल उद्यापर्यंत. आजही अजूनही हाताला सलाईन लागलेलंच आहे, आपण मी बघितलं स्वतः. पण मला असं वाटतं की उद्यापासून एकनाथजी स्वतःच सगळ्या गोष्टीचा लीड घेतील. आम्ही सर्व एकत्र आहोत, आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही, कोणाच्या मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत, मी पुन्हा सांगतो आपल्याला. आणि त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन तीन दिवसात आमचा शपथविधी आहे पाच तारखेला, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रित राहणार आहोत.
तर दीपक केसरकर असं म्हणतायत की.
Bureau report, S B N Marathi, Thane.